नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मोगऱ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खते तयार करून आपण देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मोगऱ्याच्या झाडाची थोडी काळजी घेतली तर हे झाड आपल्याला भरपूर अशी फुले हे देत राहते. झाडावरती जेव्हा अशा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा या लागलेल्या कळ्या लवकर उमलण्यासाठी, उमललेली फुले ही मोठ्या आकाराची होण्यासाठी यांना जास्त पोषक तत्वाची म्हणजेच खताचीही आवश्यकता असते. तर आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून या झाडाला आपण देणार आहोत. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या संत्र्याच्या साली आहेत. संत्र्याच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत आणि फुलांच्या झाडांसाठी तर अतिशय उपयुक्त आहेत, कारण झाडांना फुले येण्यासाठी ज्या घटकांची आवश्यकता असते ते सर्व घटक या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे या सालीचा वापर फुलांच्या झाडांसाठी हा खत म्हणून हा जरूर करावा. ह्या ज्या साली आहेत त्या कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे हे काम करतात आणि झाडांना फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्तच मातीची ही आवश्यकता असते. जर तुमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये या साली असतील तर त्या उन्हामध्ये सुकवून त्याची जर पावडर तयार करून ठेवलीत तर ती पावडर खत म्हणून तुम्ही वर्षभर झाडांना वापरू शकता. झाडांना अशी भरपूर फुले येण्यासाठी खते देणे जसे आवश्यक आहे तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम ते म्हणजे झाडाची ही छाटणी करणे. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, फांद्या तयार होतात आणि झाडांना जी फुले येतात ती नेहमी नवीन फांदीवरतीच येतात, जुन्या फांदीवरती फुलेही कधीही येत नाहीत. त्यामुळे ही झाडाची छाटणी ही जरूर करावी. मोगऱ्याचे झाड हे एक उन्हाळी फुलझाड आहे, त्यामुळे याच्या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर फुले येण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी हे ठेवावे, म्हणजे झाड चांगले वाढून अशी भरपूर अशी फुले आपल्याला देत राहील. त्यानंतर मोगऱ्याच्या झाडावरची जी उमललेली फुले आहेत ती अशी सुकेपर्यंत झाडावरती न ठेवता ती वेळोवेळी ही काढून टाकावी, म्हणजे झाडावरच्या इतर ज्या नवीन कळ्या आहेत त्या लवकर उमलतात आणि फुले देखील ही मोठ्या आकाराची येत राहतात.
त्यानंतर मोगऱ्याच्या झाडाला खत म्हणून हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या ताज्या चहा पावडरचा वापर आपण करणार आहोत. चहा पावडर देखील ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण चहा पावडरमध्ये हे फॉस्फरस, पोटॅशियम, नायट्रोजन यासारखे घटक हे मुबलक असतात. त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती कळ्या, फुले हे देखील जास्त प्रमाणामध्ये लागण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. तुम्ही ताज्या या चहा पावडरऐवजी वापरलेली चहा पावडर देखील ही झाडांना खत म्हणून वापरू शकता, मात्र ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा झाडांना खत म्हणून करावा. झाडाच्या या कुंडीतील माती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून मोकळी करावी. त्यामुळे मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते आणि फुले जास्त प्रमाणामध्ये हे देत राहते. मोगऱ्याच्या झाडाला पाणी देताना देखील हे अगदी प्रमाणशीर द्यावे, म्हणजे कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी द्यावे. त्यामुळे पाणी देताना कुंडीतील माती ही चेक करावी. वरच्या बाजूची माती जेव्हा एक ते दीड इंच कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. आता मोगऱ्याच्या झाडाला ही जी ताजी चहा पावडर आहे त्याचे प्रमाण हे एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला फक्त एक चमचा एवढीच ही ताजी चहा पावडर वापरायची आहे. जर तुम्ही वापरलेली जी चहा पावडर आहे ती वापरणार असाल तर दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये ती चहा पावडर तुम्ही वापरू शकता. आता ही ताजी चहा पावडर आणि ह्या ज्या संत्र्याच्या साली आहेत त्या मातीमध्ये अशा प्रकारे ह्या मिक्स करून घ्यायच्या आणि वरून झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देऊ तेव्हा याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातात आणि आपल्या झाडाला हा चांगला फायदा होतो. तर अशा प्रकारे तुम्ही या मोगऱ्याच्या झाडाला घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खते तयार करून दिलीत तरी देखील झाड हे अगदी फुलांनी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.